पहा, आपल्याकडे हे कार्ड आहे, चांगल्या सवयी. काय काय चांगल्या सवयी आहेत त्याच्यात दिलेल्या आहेत आणि सवयीचे चित्राचे सुद्धा आपल्याला छोटे छोटे कार्ड दिलेले आहेत. आपण काय करायचंय, सवयी वाचाय. दोन गट आहेत, हा एक गट आहे, हा एक गट आहे. एका गटाने सवय वाचायची, दुसऱ्या गटाने चित्र ओळखून त्याच्यावर ठेवायचे. समजला खेळ? पहा, हे आपल्या पेटीतलं साहित्य आहे. त्या साहित्याचा वापर करून आपल्या चांगल्या सवयी सकाळपासून संध्याकाळपर्यंत जो आपला नित्यनियम आहे त्या सवयी आहेत आणि त्या सवयी एका गटाने त्या वाचन करायच्या आहेत आणि दुसऱ्या गटाने त्या चित्र ओळखून त्याच्यावर ठेवायच्या आहेत. पहा, हा पहिला गट आहे तो सवयी वाचणार आहे. वाच.
सवयी. सकाळी लवकर उठणे.
पहा, तिने वाचले. नंबर एक ची सवय वाचली तिने, सकाळी लवकर उठणे. छान. आता दुसरी सवय वाचा.
दात घासणे.
बघा बरं, दात घासण्याचं कोणतं चित्र आहे, त्याच्यावर ठेवायचं आहे. छान. दुसरी सवय, तीन नंबरची सवय वाचा.
सकाळी उठून व्यायाम किंवा
योगा किंवा
योगा किंवा
व्यायाम.
व्यायाम करणे.
छान. पहा, मोठ्या आवाजात सवय वाचायची. आपली तिसरी सवय काय आहे? सकाळी उठून योगा किंवा व्यायाम करणे. परत चौथी सवय वाच आर्या.
आंघोळ आंघोळ करणे.
छान, आंघोळ करणे. हा, पाचवी
न्याहारी करणे.
बघा, पाचवी सवय काय आहे? न्याहारी करणे. म्हणजेच काय, आपण सकाळी जो नाश्ता करतो तो. सहा नंबर वाचा,
शाळेत जा
मोठ्याने वाचा रो.
शाळेत जा शाळेत जा साठी तयार हो तयार हो होणे.
शाळेत जाण्यासाठी तयार होणे.
शिवतेज, तू नाहीये बाळा त्या गटामध्ये, तुझा दुसऱ्या गटात नंबर येणार आहे, त्यावेळेस तू कार्ड उचलायचं आहे. हा, पुढची स-, वाचायची सवय सात नंबरची.
शाळेत जाणे.
बघा, शाळेत जाण्याचं कोणतं कार्ड आहे? छान, शाळेत जाण्याचं म्हणजे शाळेचं चित्र दिसलं पाहिजे आपल्याला. नंबर आठ, कोणती सवय?
खेळणे.
खेळणे. बघा, खेळण्याचं कोणतं कार्ड आहे त्याच्यावर ठेवायचं आहे. छान. आणि नऊ नंबरचं काय आहे?
रात्री झोपणे.
छान, रात्री झोपणे. बघा बरं, छान आपण सवयी वाचल्या आणि सवयीचे चित्र त्या वाक्याला अनुसरून जे काही चित्र आहेत चांगल्या सवयीचे ते ठेवले. बघा, नंबर एक ची सवय काय? सकाळी लवकर उठणे. उठल्यानंतर काय करायचं? दात घासायचे. दात घासल्यानंतर काय करायचं?
योगा.
योगा करायचा किंवा व्यायाम करायचा. नंतर काय करायचं? आंघोळ. त्याच्यानंतर काय करायचं? न्याहारी करायची म्हणजे नाश्ता करायचा. त्याच्यानंतर काय करायचं? शाळेत जाण्यासाठी तयार व्हायचं. त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला? शाळेत जायचंय. शाळेत गेल्यानंतर काय करायचंय? पुन्हा खेळायचंय. आणि रात्री काय करायचंय?
झोपायचं.
छान. या पद्धतीने अशा चांगल्या सवयीचा आपल्याला क्रम सुद्धा लावता येतो. पहिली कोणती कर-, कृती करायची, दुसरी कोणती कृती करायची, त्याच्यानंतर कोणती. या गोष्टीमधून आपल्याला दोन गोष्टी शिकायला भेटणार आहेत. एक तर सवयी आणि त्याच्या चित्राच्या जोड्या लावणे, आणि दुसरी गोष्ट की, अ, कोणती कृती अगोदर करायची. पहा, आपण जेव्हा फळ खातो तेव्हा कोणत्या कृती करतो ते आपण शिकलो आहे की नाही? फळ खाताना आपण डायरेक्ट फळ खातो का? काय काय करतो सांगा बरं?
झोप.
अगोदर धुतो. एक नंबरला धुण्याची कृती करतो, दोन नंबरला काय करतो त्याला चिरतो, तीन नंबरला काय करतो?
चितो.
डायरेक्ट खातो का आपण? चिरून ठेवत नाहीत का? कुठे ठेवतो मग?
प्ले.
प्लेटमध्ये ठेवतो. आणि नंतर काय करतो? खातो. म्हणजे डायरेक्ट आपण कोणतीच गोष्ट करत नाही, प्रत्येक गोष्ट ही कृतीनुसार करायची असते. या, अ, कृतीमधून आपल्याला त्याच गोष्टी शिकायला भेटल्या की योग्य कृती कोणती आहे, कोणती कृती अगोदर केलेली आहे, कोणती नंतर केलेली आहे, या सगळ्या गोष्टीचा याच्यातून आपल्याला अभ्यास झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा अशाच वेगवेगळ्या कृती, कोणती कृती अगोदर करायची, कोणती नंतर करायची, मग ते एखादी, अ, अ, पदार्थ बनवण्याची असेल, फळ खाण्याची असेल, अ, सकाळी उ-, उठल्यापासून संध्याकाळपर्यंतची तुमची दिनचर्या असेल, याचा तुम्ही दिनक्रम लावायचा आहे. लावणार ना सगळेजण? छान.